त्याबद्दल मला क्षमा करा बरं, अशी विनंती हनुमंतराया प्रभू रामचंद्रजीला करताय.
भरत प्रेमाद्भुत प्रेमे लोभले से चित्त, देह गेह न सांभाळित, प्रेमे डुलत सर्वदा.
राजा भरताची स्थिती हनुमंतराया प्रभू रामचंद्रजीला सांगतायत की हे रामा, जो राजा भरत आहे ना तुमचा बंधू, त्याच्या अंतःकरणामध्ये तुमच्याविषयी अद्भुत प्रेम आहे, ज्या प्रेमाची तुलना दुसऱ्या प्रेमाबद्दल बरोबर करताय आचरण आहे. रामाशिवाय त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं काही त्या ठिकाणी करत नाही. अशी त्या ठिकाणी म्हणून धन्य अशा प्रकारच्या राजा भरताचं व्रत आहे. व्रत देखील तुमच्याच प्राप्तीचं त्या राजा भरतानं धरलेलं आहे, असं त्या ठिकाणी बोलतात.
धन्य भरताचे जीवित, धन्य भरताचे आचरित, धन्य भरताचे व्रत, राम सेवित सर्वदा.
धन्य अशा प्रकारच्या भरताचं त्या ठिकाणी जीवन आहे. राजा भरताच्या जीवनामध्ये असणाऱ्या रामाशिवाय दुसरं काही नाही. धन्य अशा प्रकारचं राजा भरताचं त्या ठिकाणी असणारं व्रत आहे. अखंड रामनामाचं चिंतन करतायत. दुसरं त्या ठिकाणी त्यांच्या मुखामध्ये कुठल्याही प्रकारचे मी लय ज्ञानी आहे आणि माझ्यासारखा मी आहे असा भाव राजा भरताचा नाही. फक्त श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, ही स्थिती राजा भरताची आहे.
धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान, रामची धन सेवी सर्वदा.
राजा जो भरत आहे त्या भरताचं जीवन त्या ठिकाणी धन्य, राजा भरताचं भजन धन्य, राजा भरताचं ज्ञान धन्य.